स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलणार, ठाकरेंवर निशाणा साधताना फडणवीसांचे मोठे संकेत. मतदार याद्या सदोष असल्याचा धुशा गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून विरोधकांनी लावलेला आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी तर आरोपांचे मोहोळ उठवले आहे आणि त्यानंतर महाविकास आघाडी, मनसे, डावे शेतकरी पक्षांनी मतदार याद्यांमधील दुबार तिबार नावावर आक्षेप घेतला आहे. मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका न घेण्याचे आवाहन केलेले आहे. काल दंड बैठका मारल्यानंतर विरोधकांची केंद्रीय निवडणूक आयुक्तांनी भेट घेतली, पण त्यांच्यातील संवाद फसल्याचे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या वक्तव्यावरून समोर आले. काल मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी निवडणूक आयोगाच्या भूमिकेला कडाडून विरोध केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी रेटली जात असताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मोठे संकेत दिले आहेत. त्यांच्या विरोधकांनी फटकारलेले आहेत. त्यांनी निवडणुकांची घोषणा झालेली आहे, आम्ही निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही पक्ष आपापल्या परीने त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीत आम्ही तिघं एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आम्ही पोस्टपण युती होईल. त्यामुळे मला असं वाटतंय की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देतील, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तीनही पक्ष एकत्रित लढतील की नाही या प्रश्नावर स्पष्ट मत मांडले. मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आणि पहिल्यांदाच उद्धव ठाकरे बाहेर पडल्याचा मला आनंद असल्याचा चिमटा त्यांनी काढला. उद्धव ठाकरे हे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. विकासावर तर त्यांचे एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा असा टोला त्यांनी लगावला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे ढकलणे अशक्य असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल महायुतीलाच मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे.
असं आहे की निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
उद्धव ठाकरे आज मराठवाडा विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. कसं बघताय दौऱ्याकडे? ज्या पद्धतीने
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली, त्यावर rajthackeray यांनी म्हटलेलं आहे की ही पत्रकार परिषद बघितल्यावर तळपायाची आग मस्तकात गेली, कारण निवडणूक आयोगाकडे उत्तरं नाही, दुबार मतदान.
त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.